नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहे म्हटल्यानंतर संपूर्णच मुलं आयांजवळ काही ना काही वेगवेगळे पदार्थ खाण्याची मागणी करतच असतील. म्हणूनच तर आज मी तुमच्यासोबत जास्त काही फापट पसारा न घालता कमीत कमी साहित्यांमध्ये प्रत्येक मुलाच्या आवडीचा चॉकलेट रवा केकची रेसिपी शेअर करते.
स्वयंपाकही न जमणाऱ्या अशा व्यक्तींनाही बनवता येईल इतका सोपा साधा चॉकलेट रवा केक बनवूयात, तेही कमीत कमी फापट पसाऱ्यात आणि कमीत कमी भांडे बनवता. अगदी साध्याशा घरगुती वस्तू आहेत, जास्त काही वेळही लागणार नाहीये आणि महत्त्वाचं म्हणजे हा केक मी कढईमध्ये बनवतीये, त्यामुळे सगळेच जण सहजतेने हा केक नक्कीच बनवू शकेल. चला तर मग लगेच आजच्या या साध्या आणि सोप्या रेसिपीला सुरुवात करूया.
कोणताही केक बनवायचा असू द्यात, आपल्याला काही पूर्वतयारी करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. पहिले म्हणजे या पद्धतीची थोडीशी जाडबूड असलेली ॲल्युमिनियमची कढाई घ्यायची आहे. कढाई नसल्यास कुकर किंवा पातेलही वापरू शकता. यामध्ये एक स्टीलचं स्टँड ठेवलंय. गॅसची फ्लेम चालू करूयात, फुल करूयात. यावर झाकण ठेवून कढाई प्रीहीट म्हणजेच गरम करून घेऊयात. तोपर्यंत उर्वरित तयारी करूयात. तर माझ्याकडे केक बनवण्याचं 6 इंच असलेलं चौकोनी भांडं आहे. यामध्येच मी हा केक बेक करणार आहे, त्यामुळे हे भांडं वापरते. जर तुमच्याकडे नसेल तर कुकरचा साधा स्टीलचा डब्बा वापरला तरी देखील चालणार आहे. आता आपला हा केक या डब्याला चिकटू नये, व्यवस्थित बाहेर निघावा याकरिता मी यामध्ये बटर पेपर घातला आहे. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही या डब्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये थोडासा मैदा किंवा गव्हाचं पीठ भुरभुरून छान असं भांडं कोट करून घ्यायचं, ज्यामुळे केक या डब्याला चिकटणार नाही. आता लगेचच केक बनवायला घेऊयात. त्यासाठी मी एक मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलंय. यामध्ये टाकूयात 1 कप बारीक रवा. जाड रवा असल्यास तो देखील तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाहीये. अर्धा कप किंवा तुमच्या आवडीनुसार साखर घ्यायची आहे. थोडीफार प्रमाणात साखर जास्त घेतली तरी देखील चालेल. पाव कप घेऊयात कोको पावडर. ही अनस्वीटन म्हणजेच गोड नसलेली कोको पावडर आहे. ही सुद्धा मिक्सरच्या भांड्यातच टाकूयात. जर तुमच्याकडे या पद्धतीचे मेजरिंग कप नसेल तर घरातील कोणतीही एकच वाटी प्रत्येक साहित्य मोजण्याकरिता वापरू शकता. आता घेऊयात अर्धा चमचा बेकिंग पावडर. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा यामध्ये थोडासा फरक असतो. बेकिंग पावडर एकदम बारीक स्वरूपाची पीठ स्वरूपात असते. सेम चमच्याने पाव चमचा घेऊयात बेकिंग सोडा, जो आपण रेग्युलरली खाण्याच्या पदार्थांमध्ये वापरतो तो. सोबतच चिमूटभर मीठही घातलंय, यामुळे केक आणखी जास्त टेस्टी बनेल. आता मिक्सरचं झाकण लावूयात आणि रवा आणि साखर पूर्णतः बारीक स्वरूपात तयार होत नाही तोपर्यंत मिक्सरला फिरवून घेऊयात. जर तुमच्याकडे हा केक बनवण्याकरिता बेकिंग पावडर, बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही दोनही साहित्य स्किप करून त्याऐवजी एक इनोचं पॅकेट वापरू शकता. तर बघा, अगदी जरा वेळ फिरवल्यानंतर रवा आणि साखर दोनही पावडर स्वरूपात बारीक तयार झालेलं आहे. हे झालं आहे आपलं चॉकलेट केकचं प्रीमिक्स. तयार झालेलं प्रीमिक्स तुम्ही 6 महिन्यांपर्यंत देखील स्टोअर करू शकता. आता यामध्ये घालूयात अर्धा कप दूध, पाव कप ताजं किंवा मग कमी आंबट असलेलं दही, आणि 1/3 कप म्हणजेच पाव कपापेक्षा थोडंसं जास्त तेल. तेलामुळे ना केक घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही, ड्राय बनत नाही, त्यामुळे तेल तुम्ही आवर्जून वापरा. तेल आवडत नसल्यास तूप किंवा लोणी देखील वापरू शकता. संपूर्ण साहित्य उलटण्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पुन्हा एकदा मिक्सरला छान असं फिरवून घ्यायचे. तर बघा, जास्त काही भांडी न भरवता फक्त एका मिक्सरच्या भांड्यामध्येच आपलं केकचं मिश्रण या ठिकाणी तयार झालंय. जास्त काही मेहनतही लागत नाही, साहित्य देखील कमीच आहे. आता यामध्ये मी घालणार आहे चाको चिप्स, म्हणजेच कॅडबरीचे या पद्धतीचे छोटे छोटेसे बॉल मिळतात ते. हे जर तुमच्याकडे नसेल, नाही घातले तरी देखील चालणार आहे. आणि तुमच्याकडे जर या पद्धतीचे चाको चिप्स नसेल तर साधी एखादी डेअरी मिल्क 10 रुपयाची कॅडबरी छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये देखील कट करून घालू शकता. फक्त उलटण्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि लगेचच हे मिश्रण या केक टिनमध्ये ट्रान्सफर करून घेतलंय. वरून डेकोरेशन करता देखील थोडेसे चाको चिप्स मी टाकतीये. यामुळे ना आपला केक आणखी जास्त टेस्टी बनतो, लहान मुलांना तर फारच आवडतो. अगदी यामध्ये थोडाफार फरक करून मी यापूर्वी तुमच्यासोबत साधा रवा केक व्हॅनिला फ्लेवरचा कसा बनवायचा ते दाखवलेलं होतं, त्याला देखील भरपूर सारे व्ह्यूज आलेले आहे. ती रेसिपी जर तुम्ही पाहिली नसेल तर आवर्जून बघा, तो देखील केक फारच सोपा आहे. इकडे आपली कढाई देखील प्रीहीट झाली आहे, यातून जर अशा गरम वाफा निघतायत, त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक या कढाईवरचं झाकण मी काढलं. हा केक टिन एकसारखा या कढाईमध्ये ठेवलाय. आता गॅसची फ्लेम मध्यम करूयात. झाकणही पुन्हा एकदा व्यवस्थित यावर ठेवून द्यायचंय. हवं असल्यास तुम्ही यावर वजनदार एखादं भांडं देखील ठेवू शकता, यामुळे वाफ कढाईतून बाहेर निघणार नाही. आता हा केक आपण 30 मिनिटांकरिता बेक करून घेऊ. आपले 30 मिनिटे झाले आहेत. आता कढाईवरचं झाकण खोलून बघूयात. केक बनवत असताना, बेक करत असताना मध्ये आधे केव्हाही आपल्याला झाकण खोलून बघायचं नाहीये, ही टिप्स मात्र लक्षात ठेवायची आहे. 25 मिनिटांनंतर तुम्ही खोलून बघू शकता. यामध्ये एक टूथपिक रोवून बघितली, टूथपिकला जरासुद्धा आपलं मिश्रण लागलेलं नाहीये, टूथपिक एकदम कोरडी निघाली. आता केक टिन बाहेर काढून थंड करून घेऊयात. काही वेळानंतर आपला आता केक एकदम छान असा थंड झालेला आहे. दाबून बघितला, किती मस्त स्पॉन्जी मऊ लुसलुशीत तयार झालाय. अगदी सहजतेने डब्यातून हा केक बाहेर निघालाय. हा बटर पेपर काढून टाकूयात. आपल्या या केकला रंग देखील बघा काय मस्त चॉकलेटी आलेला आहे. अगदी छान असा मऊ लुसलुशीत आहे, जरासुद्धा कोरडा किंवा घट्टसर वाटत नाहीये. लगेच तुम्हाला कापून दाखवते. आता हा केक ना कसा कापायचा हे पूर्णतः तुमच्यावर डिपेंड आहे. मी साध्याशा स्लाइस करून घेते. तर बघा, हा केक बनवण्याकरिता मी तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिलेले आहेत. केक टिन नसल्यास घरातील कोणताही डब्बा तुम्ही वापरू शकता. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनो वापरू शकता.
कोको पावडर नसेल तर त्याऐवजी साधी डेअरी मिल्क कॅडबरी देखील वापरू शकता किंवा काहीही न वापरता साधा प्लेन फ्लेवरचाच म्हणजेच व्हॅनिला फ्लेवरचा देखील रवा केक तुम्ही सेम पद्धतीने बनवू शकता. यासोबत मी तुम्हाला भरपूर साऱ्या बेसिक टिप्सही दिल्या आहेत, त्या देखील तुम्ही आवर्जून वापरा आणि या पद्धतीचा मऊ लुसलुशीत तोंडात जाताच विरघळणारा बेकरीपेक्षाही जास्त भारी आणि पौष्टिक आपला हा केक घरी नक्की ट्राय करून बघा. कापतानीच तुमच्या लक्षात आलंच असेल आणि या स्लाइसवरूनही लक्षात येत असेल आपला हा केक किती मऊ लुसलुशीत आहे, मस्त असा स्पॉन्जी तयार झाला आहे. यामध्ये आपण थोडेसे चाको चिप्स वापरले होते, ते जरासे वितळल्यामुळे या केकला आणखी जास्त छान टेस्ट येते. ही स्लाइस तुम्हाला कितीही दाबून दाखवली तरी देखील पुन्हा एकदा जसून तशीच फुलतीये. तोडून दाखवल्यानंतर देखील बघा जरासुद्धा कोरडा हा केक झालेला नाहीये. खाऊनही बघते मस्तच झालाय. तुम्ही देखील नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.